हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये KaathAniGhaat26. आणि सरप्राईज सरप्राईज सरप्राईज.
<laughs> सो आज आमच्यासाठी खूप मोठा दिवस आहे, कारण आपली ही छोटी यूट्यूब फॅमिली आज 1K+ झालेली आहे. सो हा माइलस्टोन जो आहे तो फक्त आमचा नाही तर आपल्या सर्वांचा आहे. Because तुमच्याच या लाईक, शेअर, कमेंट ह्यामुळेच आणि त्याच्याहून जास्त म्हणजे तुमच्या ह्या प्रेमामुळे आज आम्ही इथवर आले आहोत.
येस, आणि मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार, कारण तुम्ही आहे म्हणून आम्ही आहे. कारण प्रत्येक जे पण लाईक्स असतात किंवा तुम्ही जे सबस्क्राईब केलं, तुम्ही तुमच्या फ्रेंड्सना, फॅमिलीजना जे सबस्क्राईब करायला लावलं, त्याच्यामुळेच आम्ही आत्ता जिथे आहोत, पोहोचलो आहोत तिथे आहोत. आणि ही YouTubeJourney आमची अशी होती की आम्हाला पहिलं वाटायचं की यूट्यूब म्हणजे काहीच नसेल, म्हणजे एक व्हिडिओ काढला जस्ट आणि पोस्ट केला, पण त्याच्या मागे काय मेहनत असते ती आम्हाला आत्ता आत्ता समजायला लागली. कारण एक व्हिडिओ जो 15 ते 17 मिनिटाचा व्हिडिओ असतो तो बनवण्यासाठी ऑलमोस्ट 2 ते 3 तास लागतात.
ॲक्चुअली. राईट.
आणि त्याच्यानंतर एडिटिंग असते, एडिटिंगला तर स्पेशली खूप वेळ लागतो. शॉर्टसाठी थोडा कमी वेळ लागतो, पण व्हिडिओसाठी खूप वेळ लागतो. आणि हे व्हिडिओ जे आम्ही बनवतो ते तुम्ही पूर्ण बघता पण, त्याच्यासाठी तुमचं खूप मनापासून धन्यवाद.
सो असंच तुम्ही आम्हाला नेहमी सपोर्ट करत राहा, असेच आमचे व्हिडिओज बघत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा, ज्याच्याने आम्हाला अजून जास्त व्हिडिओज बनवण्यासाठी मोटिवेशन मिळेल. सो आम्ही अजून एंटरटेनिंग व्हिडिओज, ट्रॅव्हल व्लॉग्स आणि बरंच काही काही जे कव्हर करता येईल तेवढं आम्ही नक्कीच कव्हर करू.
येस, आणि आता येत्या ह्याच्यात गणेशोत्सव येतोय, तर आम्ही जाणार आहोत रेखाच्या गावी, म्हणजे कोकणामध्ये. आणि तिकडे पारंपरिक पद्धतीने कोकणाच्या पद्धतीमध्ये कसे गणपती उत्सव साजरा करतात हे तुम्हाला दाखवणार आहोत. इव्हन आम्ही परत माझ्या गावी पण कराडमध्ये येणार आहोत, तर तिथे कसे गणपती, गौरी गणपती साजरा करतात हे पण तुम्हाला आम्ही दाखवणार. सो असे अजून नवीन नवीन व्हिडिओज, एंटरटेनिंग व्हिडिओज येणार आहेत, तर नक्की तुम्ही हे सगळे व्हिडिओज बघा जसे आतापर्यंत बघत आलात, आणि तुम्हाला नक्कीच हे व्हिडिओज आवडतील असं मला वाटतं.
आणि असंच कायम आम्हाला सपोर्ट करत राहा, लाईक करत राहा.
येस.
आणि जर तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज त्यांना सबस्क्राईब करायला सांगा, सो तेही तुमच्यासोबत एन्जॉय करू शकतील.
आणि ही 1Kची फॅमिली लवकरच 2K होईल, 3K होईल असं मला वाटतं.
होपफुली.
सो तुम्ही असंच सपोर्ट करत राहा पूर्ण. तुम्ही जर आमच्या पाठीशी उभे राहिला तर आम्ही नक्कीच ग्रो करू पुढे पुढे, आणि नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला नक्की आम्ही ट्राय करू दाखवायला. आणि व्हिडिओज नक्की परत हे गणपतीचे कधी येतील हे आम्ही आता सांगू शकत नाही, कारण गावी कशी रेंज असते हे एक्झॅक्टली माहीत नाही आता. आणि अपलोड करण्यासाठी खूप म्हणजे प्रॉपर एक स्पीड लागते, नेट स्पीड, तर ती असेल की नाही I don't know, but बघूया. आम्ही खूप ट्राय करू मनापासून की अपलोड करायचं. जर झालं तर वेल अँड गुड, नाही झालं तर आम्ही थोडा टाइम लागेल. आणि पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.
आणि लक्षात ठेवा, ही तर फक्त सुरुवात आहे, अजून बरंच काही बाकी आहे.
येस, भेटूया अशाच एका नवीन व्लॉग मध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय.